नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुपारच्या जेवणामधलं रविवारचं रुटीन आहे ते शेअर करत आहे. तर सकाळची सगळी कामं आवरलेली आहे, अंघोळ, कपडे, घरातली झाडू, फरशी, भांडे, नाश्ता अशी सगळी जी कामं असतात ते आवरलेली आहेत. आणि रविवार म्हटलं की सगळ्या गोष्टी कशा निवांत होतात आणि त्यामध्ये मी जेवण आहे ते रविवारी दुपारून बनवते, जेणेकरून आपल्याला गरम गरम जेवण खाता येईल त्यासाठी. आणि मग आज रविवारचं स्पेशल असं वेगळं काही न बनवता मी अगदी साधा सोपा गावरान बेत बनवलेला होता आणि अतिशय चविष्ट खमंग असा हा बेत झालेला होता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर इथं ही आहे ती हरभऱ्याची वाळलेली भाजी आहे. तर ही भाजी मला माझ्या आईने दिलेली आहे. म्हटलं चला आज रविवार आहे, गरम गरम भाजी बनवूयात आणि जेवताना छान लागेल. तर त्यासाठी जेवढी भाजी पाहिजे तेवढी मी एका ताटामध्ये काढून घेतली आणि हाताने छान अशी ही चुरून घेतली, बारीक करून घेतली. वाळलेली भाजी आहे, लगेचच हाताने अशा पद्धतीने बारीक होते. तर त्याआधी मी थोडंसं वाटण बनवून घेतलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबिरीचं, त्याचबरोबर एक मूठभर शेंगदाणे मी जाडे भरडे असे बारीक केले. त्याचबरोबर दोन चमचे मी हरभरा डाळ देखील भिजवून घेतलेली आहे, भिजत ठेवलेली आहे, जेणेकरून बाकीची तयारी होईपर्यंत डाळ छान भिजली जाते. आता मी भाजी बनवण्यासाठी सुरुवात केली. कढईमध्ये फोडणी करता मी तेल घातलं, त्यामध्ये मी घातलेले आहे थोडंसं जिरे, बनवून घेतलेलं हिरवी मिरची, लसूण, कोथिंबिरीचं वाटण आणि थोडीशी हळद घातली. म्हटलं भाजीला छान कलर येईल. आणि बा जे जाडे भरडे कच्चे शेंगदाणे मी मिक्सरला बारीक केले ते घातले आणि व्यवस्थित असं परतून घेतलं. इथं मी दोन चमचे बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स केलेलं होतं ते पण यामध्ये घातलं. आता आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी आपल्याला यामध्ये शिजण्यासाठी घालायची आहे, तर भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे, त्यामुळे आणखीन थोडं पाणी घातलं, चवीकरता मीठ घातलं आणि जी दोन चमचे हरभरा डाळ भिजत घातलेली होती ती देखील यामध्ये घातली. आणि या पाण्याला किंवा या फोडणीला छान उकळी आल्यानंतर यामध्ये जी हरभराची भाजी होती ती छान अशा हाताने मॅश करून अशा पद्धतीने वैरून घेतली. इथं जशी भाजी लागेल तशी मी यामध्ये ॲड करत आहे, घट्ट पातळ कन्सिस्टन्सी बघून. तर ही भाजी हरभऱ्याची बनवण्याची पद्धत आहे ती माझ्या मम्मीची आहे. तर या पद्धतीने ती भाजी बनवते. म्हटलं चला आपण पण याच पद्धतीने ट्राय करूयात. आमच्याकडे ही भाजी अशीच बनवली जाते. एका गॅसवरती ही भाजी मी शिजण्यासाठी ठेवली. म्हटलं चला तोपर्यंत आपण छान अशा ज्वारीच्या भाकरी देखील करूयात. गरमागरम भाजी आणि गरम भाकरी असतील तर खाण्याची मज्जा काही वेगळीच. तर आज मी बनवत आहे ती ज्वारीच्या भाकरी बनवत आहेत आणि मला फक्त दोनच भाकरी आज बनवायच्या आहेत, कारण मी याच्या आधी वरण भात देखील बनवलेला आहे, त्याचबरोबर आरवला शिरा बनवलेला होता, तो शिरा देखील आहे, त्यामुळे फक्त दोन भाकरी इथं मी बनवणार आहे.
आणि ज्वारीचं पीठ आहे ते ताजं आहे, म्हणजे दोन दिवसापूर्वीच मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. त्यामुळे मी इथं थंड पाणी घालूनच ही भाकरी बनवत आहे. भाकरीचं पीठ आहे ते छान वळणी येत आहे. जर का जास्त आठ दिवस दहा दिवस पिठाला झाला असेल तर भाकरी बनवताना तुटते. मग अशा वेळेस मी यामध्ये गरम केलेलं पाणी घालते भाकरी बनवताना, पण इथं मी थंड पाणी घालूनच ही भाकरी बनवत आहे. अधूनमधून मी बघत आहे की कॅमेरा ऑन आहे की नाही हे देखील मला चेक करावं लागत आहे. तर इथं तवा छान गरम करून घेतला आणि तव्यामध्ये भाकरी घातलेली आहे भाजण्यासाठी. त्यानंतर वरच्या बाजूने मी भाकरीला पाणी लावून घेतलं. जास्तीचं पाणी न लावता जेवढं कमीत कमी पाणी लावता येईल आणि जो भाकरीचा वरचा भाग पांढरा झालेला असतो तो कव्हर करायचा आहे पाण्याने. तर वरच्या बाजूचं जे भाकरीचं पाणी आहे ते थोडंसं ओलं आहे तोपर्यंतच भाकरी पलटायची, जेणेकरून भाकरीला क्रॅक जात नाहीत. आता एक भाकरी भाजत आहे तोपर्यंत मी दुसरी देखील भाकरी छान अशी थापून घेत आहे. अगदी गोलाकार अशी भाकरी थापत आहे. पुढे बघूया आता ही भाकरी फुगते की नाही ते. आता ही भाकरी मी डायरेक्ट गॅसवरती न भाजता मी तव्यामध्येच भाजणार आहे, कारण मी ऐकलेलं आहे की डायरेक्ट जाळावरती भाकरी न भाजता आपण गॅसवरती तव्यामध्ये भाजली तर ती छान होते किंवा पौष्टिक असते. डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजले तर त्याचे काही दुष्परिणाम आहेत असं मी ऐकलेलं आहे, not sure. मग म्हणून मग मी आजकाल ही भाकरी आहे ती तव्यामध्येच भाजते आणि भाकरी मस्त फुगलेली होती. तर इथं मी प्लेटीमध्येच भाकरी काढून घेते, कारण लगेच गरमागरम ह्या भाकरी खायच्या आहेत. तर इथं दोन्हीही भाकरी माझ्या छान अशा बनवून झालेल्या आहेत. आता दुसरी भाकरी देखील मी याच पद्धतीने भाजून घेते. दुसरी भाकरी भाजत आहे तोपर्यंत मी हात देखील धुवून घेतला आणि साईडने गॅसवरती थोडं थोडं पीठ सांडलेलं होतं किंवा इथं थोडं पाणी सांडलेलं होतं भाकरी बनवताना, ते देखील मी छान असं पुसून घेतलेलं आहे. आणि इथं बघू शकता दुसरी भाकरी देखील मी छान अशी तव्यामध्ये पलटून टाकलेली आहे आणि मस्त फुगलेली आहे भाकरी. तर याच पद्धतीने या ज्वारीच्या भाकरी मी बनवत असते आणि मस्त झटपट बनवून तयार होतात. तोपर्यंत माझा किचन ओटा देखील छान असा क्लीन करून झालेला आहे. आता मी जेवण करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेते, ताट वाढून घेते. तर इथं मस्त गरमागरम भाकरी घेतली आणि इकडे बघू शकता गॅस बंद केला आहे, भाजी पण छान शिजलेली आहे. तर आज आहे मस्त अशी गरमागरम हरभऱ्याची भाजी आणि मस्त अशी ज्वारीची भाकरी, सोबत म्हटलं चला कांदा घेऊया आणि नंतर सर्वात शेवटी शिरा आणि वरण भात तर असणारच आहे जेवणामध्ये. तर आजचा हा गावरान बेत आमचा असा होता रविवारचा दुपारच्या जेवणाचा. तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर एक घास मी खाऊन बघितलेला आहे आणि चवीला म्हणाल तर ही भाजी अतिशय भन्नाट झालेली होती. आरव पण मधून मधून पुढे येत होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.